राज्यामध्ये ज्या योजना चालू नाहीत त्याच्यावर पैसे पडलेले आहेत ते पैसे आम्ही घेणार जे प्रकल्प गोष्ट राजकारण झाल्या त्याचे पैसे आम्ही परत घेणार जी कामं आम्ही परत घेणार म्हणजे शेतकऱ्याला इतर विकास काम असा फार मोठा परिणाम आणि तीन पक्षाचं शासन असल्यामुळं कोणती दिशा नाही आज आपण बघतोय की मंत्री सर्वपक्षीय

अधिकार सरकार असां अधिकार सरकार असो असो कर

Kertar Tupaci Pintai Okpasi Pintai Tupaci Perti Sarkar Hai Hai Perti Sarkar Hai Hai Dewan Sarkar Hai Hai Dewan Sarkar Hai Hai Mahidri Sarkar Hai Hai Mahidri Sarkar Hai Hai Keras Cendera di Pohon 7 We are the We are the Atau Satana Jelang Akwadi Jendera Kepala Sarkar Masih Maratan Ke अन्न लाच्या बळीराजाच्या संदर्भात अन्याय करणाऱ्या या बैठकीला या, या उपस्थित असलेले माजी मंत्री राष्ट्रवादीचे नेते आदरणीय बाळासाहेबजी पाटील अध्यक्ष सुनीजी माने अल्पसंख्याक अध्यक्ष सर्व उपस्थित सर्व नेते मंडळी उपस्थित कार्यकर्ते आद आदरणीय सूचनेप्रमाणे का राष्ट्रवादीचा अध्यक्ष म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या संदर्भामधला आवाज उठवण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आपण या असलेल्या सरकारचा निषेध करत असताना काही दिवाळी या ठिकाणी साजरी करतो ही दिवाळी काही असली ही सरकारची काही दिवाळी आहे राज्यावर नसेल अशा प्रकारचा शपथ शेतकऱ्यांच्या साक्षीने आपण सर्वांनी घ्यावी आज महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये आपण आंदोलन सुरू केलेलं मे महिन्यापासून महाराष्ट्रामध्ये कधी नव्हता तेवढा मोठा पाऊस आणि पर्जनवृष्टी झाली महाराष्ट्र माजला जेणे देशामध्ये अनेक राज्यामध्ये अशा प्रकारची अतिवृष्टी झाली आणि प्रचंड प्रमाणामध्ये त्या देशाचा असलेला अन्नदाता या देशाचा असलेला अन्न पुरवणारा आमचा बळीराजा हा प्रचंड संकटामध्ये आलेला आम्ही सर्वजण या, या अतिवृष्टीच्या माध्यमातून

घरी गेला आणि हा घरी राजा सर्व महाराष्ट्रामध्ये अडचणीत आला पाऊस पडला की नदीचं पात्र बदललं गेलं घराघरामध्ये पाऊस पाणी शिरलं पूर्ण शेतीचा शेती उद्वस्त झाली जमिनी ठरवल्या गेल्या काही लोकांचा मृत्यू सुद्धा झाला जनावर मिली केली महाराष्ट्रामध्ये असलेल्या या बळीराजाला आधार द्यावा अशा प्रकारची अपेक्षा या महाराष्ट्रातल्या असलेल्या शेतकऱ्यांनी व्यक्त केली शेवटी मदत कोणी तरी दिली पाहिजे राज्य सरकार सरकारकडून त्यांनी अपेक्षा व्यक्त केली राज्य सरकारने चांगल्या प्रकारची मदत करावी म्हणून लक्ष आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली पहिला मोर्चा शेतकऱ्यांचा नाशिक येथे निघाला हा गोष्ट निघाल्यानंतर तरी हे सरकार वाटला ते ऑर्डर काढली पंचनामे करावे पंचनामे करण्याच्या बाबतीमध्ये भूमिका घेतली गेली कारण पंचनामे करणारे जे अधिकारी होते कर्मचारी होते ते शेताच्या बांधावर पोहोचू शकत नव्हते इतकं नुकसान त्या शेतीचं झालं होतं काही ठिकाणी नाही पंचनामे झाले नाही लोकांनी सांगितलं नाही आणि आमच्याकडे पंचनामे ऑनलाईन वर करण्याच्या बाबतीमध्ये भूमिका घेत असताना आमच्याकडे रेंजच नाही तर पंचनामे कसे होणार या राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सरकारने सांगितलं की राजाला आणि शेतकऱ्याला महाराष्ट्राच्या वाऱ्यावर सोडणार नाही दुर्दैव आहे तंत्रवेळी झाल्यानंतर योग्य वेळी आम्ही या शेतकऱ्यांना मुदत अपर प्रकारची भूमिका जाहीर करण्यात आली मधल्या कालावधीमध्ये किंवा या सरकारने साडेछत्तीस हजार कोटीचं पॅकेज दिल्यानंतर सुद्धा आत्महत झालेल्या बहिराजाने दुर्दैवाने आत्महत्या केल्या